आता बाबासाहेब देवराव फावडे, हॉटेल विठ्ठल साई येरमाळा.
बरं बरं तुमचं हॉटेल आहे, पण या हॉटेलमध्ये म्हणजे व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
प्युअर शाकाहारी आहे.
प्युअर शाकाहारी आहे.
प्युअर शाकाहारी.
बरं, तुमच्या येरमाळ्यावरून दिंड्या किती जातात?
येरमाळा दिंड्या बऱ्याचशा जाते त्या दिंड्या.
बरं, आता ही गेलेली दिंडी कोणती आहे?
ही गजानन महाराजाची दिंडी आहे, पादुका गजानन महाराजाची.
बरं बरं तर ह्या ज्या पादुका आहेत, या पादुकांची पूजा करताना, दर्शन घेताना तुम्हाला काय वाटते?
आम्हाला प्रत्यक्ष गजानन महाराज भेटल्यासारखे वाटते आणि अतिशय आनंद होतो.
बरं बरं तर इथे येणाऱ्या दिंड्यांना किती दिंड चहा पाणी करतो दिंड्यांना?
आम्हाला ही एकच दिंडी आहे पहिल्यापासून. आम्हाला दिंडी चहा पाण्याला मिळालेली नाही. जेवणात सुद्धा आम्ही यांना बराचसा विनंती करतोय, पण जेवायला ही दिंडी मिळाना गेली. ही 20 वर्षापासून दिंडी आपल्याकडे चहा पाण्याला आहे.
हो, तर 2003 ला आमची दिंडी निघाली.
हो.
पहिल्या वर्षी गेलं.
हो.
आणि 4 पासून जाऊ तुम्ही?
हा, 4 पासून सुरुवात झाली.
तेव्हा तुमचं हॉटेल पलीकडच्या बाजूला होतं.
पलीकडल्या साईडला होता.
हो.
त्यावेळेस तुमची लहान दिंडी होती.
हो, आणि तुमचं हॉटेल पण तेव्हा जरा लहान होतं.
हा, लहानच होतं, हॉटेल पण लहानच होतं.
देखील मोठं झालं. तर हे तुम्ही जे करता, तर हे करण्यामागे तुमचा हेतू काय?
हे करण्यामागे आम्हाला कसं आहे, काही गोष्टी, काही अडचणी संसारातल्या अडचणी दूर झालेल्या आहेत.
हो.
आम्हाला थोडासा अनुभव आलाय. ह्या दिंडीमुळे बरेचसे आमचे फायदे झाले. सगळी सुख सोय झाली, घराची सुधारणा झाली. आपलं छोटंसं हॉटेल होतं, त्याच्यामुळे आमची या दिंडी आल्यापासून आमची प्रगती झालेली आहे.
बर बर तुमचा परिवार?
परिवारात दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, मंडळी आहे.
बर बर नाव, तुमचं नाव?
वैशाली.
पूर्ण पूर्ण नाव सांगा.
वैशाली दत्तात्रय शिंदे.
बरं बरं तर तुम्ही इथे हॉटेलवर राहता सोबत?
हो.
बरं बरं तुम्ही आता महाराजांचं दर्शन केलं पालखीचं, तुम्हाला कसं काय वाटलं?
छान वाटलं.
बरं. आमचा यावर्षी विषय आहे आनंद पायी वारीचा. जे पायी वारीमध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांना ज्यांच्या गुडघेला त्रास असेल, शारीरिक कष्ट असतील, तरीही त्यांना चालताना आनंद वाटतो. आज आमच्या दिंडीतल्या 3 बाया होत्या, वारकरी महिला. त्या वारकरी महिलांना मी म्हटलं, बुवा तुम्ही एक काम करा, भगवान बार्शीला सरळ जा, आम्ही उद्याला पोहोचतो. तेव्हा त्या जात नाही रडू लागल्या, आम्हाला चाला वाटायला, पण आमचे पाय गुडघे दुखायत, असं का व्हावं, ते रडू लागल्या. म्हणजे त्यांना म्हटलं, तुमच्या पायाला दुःख आहे, म्हणजे दुखतंय पाय, तर तुम्ही असे का रडता का? तर वारीमध्ये दिंडीमध्ये चालण्याचा आनंद वेगळा, म्हणजे आनंद पायवारीचा. या निमित्तानं आपल्याशी मी हितगुज करतोय. सरांचा परिचय?
मी पौळ रामकिसन गोरोबा, न्यू हायस्कूल कडकनाथवाडी या ठिकाणी मुख्याध्यापक पदावरती आहे.
माझे मित्र श्री बाबासाहेब देवराव फावडे, विठ्ठल साईचे प्रोपायटर मालक. मी इथं थांबलो असता मला त्यांनी म्हटले की श्री गजानन महाराज पादुका संस्थान, श्री क्षेत्र मुंडगाव, तालुका अकोट या ठिकाणची दिंडी आपल्याकडे प्रत्येक वर्षी सेवेसाठी, चहापानासाठी असते. मग थोडंसं थांबा. हे ऐकून मला पण समाधान वाटलं आणि मी जायचा थांबलो आणि वारकऱ्यांना चहा देण्यासाठी मी स्वतः मदत केली आणि त्याचं एक आत्मिक समाधान मला मिळालं. आणि जवळपास प्रत्येक वर्षी फावडे मला दिंडी येणार असेल त्या दिवशी बोलावतात आणि मग थोडीशी सेवा आपल्या हातून काही का होईना पण घडावी या दृष्टिकोनातून मी थांबलो आणि एकदम दर्शन पादुकांचंही घेतल्यानंतर समाधान मिळालं. आणि एक आश्चर्य असं वाटतं की ऊन पावसाची तमा न बाळगता अगदी वयस्कर माणसे सुद्धा या सोहळ्यामध्ये, पायी दिंडीमध्ये सहभागी आहेत आणि त्रास कुठलाही होत नाही महाराजांच्या म्हणण्यानुसार. आणि बरेच जण थकलेलेही जरी आहेत तरी पण थकवा जाणवत नाही की एक सोहळा, आनंदाचा सोहळा आणि एक वेगळंपण, एक सांसारिक जीवनापासून एक आनंदी आणि भगवंता.